नमस्कार, मी रंजना, अन्नपूर्णा रंजना किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी रव्यापासून बनणारी नाश्ता बनवणार आहे. चला बघूया कसा बनवते ते नाश्ता. सामग्री बघा, एक टमाटर घेतलेला आहे, बेसन घेतलं मी आणि रवा. बनवूया आपण नाश्ता. पॅन ठेवलेलंच आहे, हे पॉट घेतलेलंच आहे, यामध्ये सर्व सामग्री यामध्ये घालायची. चला बघा, कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा आहे, छान आणि फ्रेश आहे. बघा फटाफट कापून त्याला कांदा कापून झालेला आहे. टमाटर घेतलेला आहे, याला मी असं कापून घेणार आहे. बारीक कापायचं असते. टमाटर कापून झालेला आहे. आता आपली सामग्री रेडी झालेली आहे. नेहमी आपण तांदूळापासून बनलेला डोसा खातोय और बनवतो. और आज मी बेसन आणि रव्यापासून बनलेला डोसा बनवत आहे. बघा, एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतला, पॉटमध्ये घातलेला आहे. आता आपण बेसन घालत आहे. तर बेसनाला 3 ते 4 चम्मच त्यामध्ये बेसन घातलेलं आहे. टमाटर, थोडा कांदा बारीक कापून घेतला होता आणि कोथिंबीर. कोथिंबीरने खूप टेस्ट येते आणि छान लागते. यामध्ये हिंग घालत आहे मी, 1 छोटा चम्मच हिंग घातलेला आहे. जास्त सामग्री नाही लागत, कमी सामग्री लागते, पण ते पद्धतशीर घातली पाहिजे. जास्तही नको आहे तर कमी नको आहे. आता हे मी चवीनुसार घालत आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे हळद कलरसाठी हळद घालते आहे. हिरव्या मिरचीचा पेस्ट पण घालू शकता, पण मी हे लाल मिरची पावडर घालत आहे. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट 1 छोटा चम्मच घातलेला आहे. आणि जिरा घालू शकता, पण ते मी घातलेला नाही आहे, जिरा घातला पाहिजे. आणि ओवा, थोडी शिमला मिरची घातलेली आहे त्या टेस्टसाठी, स्वाद मस्त येते. आता सगळ्या हे मिक्स करून घेत आहे. हे बघा, याला असं मिक्स करून घ्यायचं आणि जे बी भाज्या घातलेल्या आहे ते यामध्ये 1 वाटी दही घालत आहे. दही आंबट असावं, गोड नसलं पाहिजे.
दह्याने मस्त डोसा फुलते आणि टेस्ट पण मस्त येते.
हे पपई नाही पाहिजे मला.
हे दही घातलेलं आहे, आंबट दही असावं. आणि थोडं पाणी घालणार आहे. पाणी घातलेलं आहे. आता याला मस्त मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घ्यायचं याला मस्त असं 2 मिनटं असं घुमत राहायचं, फिरवत राहायचं, असं मस्त फिरवत राहायचं, म्हणजे बॅटर छान आणि मस्त तयार होते. कवर करून ठेवूया, कारण 2 मिनटं कवर करायचं याला. हे रवा असल्यामुळे रवा फुलला पाहिजे, मस्त फुलून आला तर डोसा छान बनणार. हे बॅटर रेडी झालेलं आहे, मस्त फुललेलं आहे, बघा छान झालेलं आहे बॅटर. इकडे आपण पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम झालेला आहे. त्यामध्ये हे बॅटर मस्त तयार झालेलं आहे, आपलं छान तयार झालेलं आहे. चला आता बनवूया आपण डोसा. पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याला मस्त असं पसरवून घेत आहे. तेल थोडं जास्त झालं, काढून घेऊया आपण. तो तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिपकायची भीती नसते, चिपकणार नाही म्हणून तेल थोडं लावून घ्यायचं. पण पलटवून घेतलेला आहे. किती छान आला कलर बघा, सोनेरी कलर आलेला आहे याला, ब्राऊन ब्राऊन सोनेरी मस्त. बेसन, रवा आणि दही यापासून हे बनलेला नाश्ता खूप टेस्टी. बघा किती मस्त आणि छान. रोज आपण सिंपल डोसे रोज बनवतो आपण, तर हा डोसा वेगळ्याच पद्धतीचा आहे आणि खायला पण मस्त, स्वच्छ आणि चांगला आणि आपल्या घरी बनलेली वस्तू अशी असते का खूपच छान आणि मस्त बनते.
मस्त नाश्ता बनलेला आहे. खायला मुलांना पण खूप आणि आपण पण मोठ्यांना पण छान वाटते. आणि सुट्टीच्या दिवशी पण बनवला तर मस्त. अगदी 10 मिनिटात बनणारा नाश्ता. आणि स्कूलमध्ये पण आपण टिफिनमध्ये मुलांना देतो म्हटलं तरी फटाफट नाश्ता बनणार आहे हे. आणि मुलांना खूप आवडीचा नाश्ता आहे. नक्की घरी रोज नवीन नवीन रेसिपी बनवत जा. मी छान मस्त आलेला आहे. बघा किती झटपट नाश्ता आणि टेस्टी आणि सोप्या पद्धतीने आणि लवकर बनणारा. बघा मस्त झालेला आहे, छान. बघा डिश तयार झाली आहे. चला नाश्ता करूया. चला, आणि मस्त झालेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.